अजि सोनियाचा दिनु सुवर्णकन्या मनस्या फालेचं सिंधुदुर्गमध्ये जंगी स्वागत करण्यात आलंय. सोमवारी सकाळी बाजाराचा दिवस असताना सकाळच्या सत्रात भाजी, किराणा, गृहोपयोगी खरेदीसाठी बाजारपेठेमध्ये तुडुंब गर्दी झाली असतानाच फोंडाघाट बाजारपेठेत मनस्या आगे बढो, हम तुम्हारे साथ है, फोंडावासीय तुम्हारे साथ है अशा बुलंद घोषणा ऐकू येत होत्या. शूटिंग स्पर्धेमध्ये सुवर्णपदक मिळवून मनस्याची राष्ट्रीय स्तरावर निवड झाल्याने फोंडाघाट पंचक्रोशीतील प्रत्येक घरात तिचं कौतुक होत आहे. रविवारी रात्री उशिरा मनस्याचं अमरावतीहून फोंडाघाट येथे आगमन झालंय. सोमवारी सकाळी फोंडाघाट एज्युकेशन सोसायटीच्या संचालकांनी नेटक्या संयोजनातून फोंडाघाट एसटी स्टँड ते बाजारपेठ मार्गे हायस्कूल मैदानापर्यंत सुवर्णकन्या मनस्याची जीपला बॅनर लावून तिच्या आई वडिलांसह रॅली काढत तिचं जोरदार स्वागत केलंय. जो तो मनस्याचं यावेळेस कौतुक करत होता, तर फोंडाघाटवासियांनी केलेल्या या कौतुकाने आणि स्वागताने मनस्या अक्षरशः भारावून गेली होती. कुणी हातात हात देत तर कुणी भेटवस्तू, पुष्पगुच्छ आणि गळ्यात हार घालत अनेकांनी मनस्याला पुढील वाटचालीसाठी या ठिकाणी शुभेच्छा दिल्या आहेत.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.